हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला आज जर आपल्याला बाहीला चुनी घ्यायची असेल तर आपल्याला ती कशा पद्धतीने चुनी टाकायची आहे आणि कशा पद्धतीने त्याचं कटिंग आहे ते तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी हा व्हिडिओमधूनच सुरू केलेला आहे. कटिंग वगैरे झालेलं होतं आणि ब्लाऊज जो आहे तो मी इथं स्टिच करायला घेतलेला होता. प्रथमच हा पार्ट घेतलेला होता, फ्रंट पार्ट. या पद्धतीने मी इथं गळा वगैरे काढून घेतलेला आहे. बाकी बाही वगैरे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि 34 साईजचं ब्लाऊज आहे हे. तर आता इथे बघा मी बाहीचं पॅटर्न घेतलेलं आहे. तर बाही जी आहे ती मी याचा कटिंगचा पण व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, या पद्धतीने बाही कशी कटिंग करायची आहे म्हणून. तर काठापासून मी इथं सगळ्यात पहिलं टेप मारून घेतली अर्धा इंचाने. तर याचे नॉर्मल थोडंसं किती इंचाने वाढवायचं आहे पफ म्हणून तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तिथे या पद्धतीची बाही एकदम सोप्या पद्धतीने आपण इथं घेऊ शकतो. तर या पद्धतीने आता इथे मी काठावर कडानी टीप मारून घेते, साईडनी पॅक करून घेते. अगदी नॉर्मल याच्यामध्ये चेंज असतो, बाकी सर्व एकदम सोपी आपण नॉर्मल बाही कटिंग करतो त्याच पद्धतीने कटिंग करायची असते. तर इथं बघा पफसाठी मी इथं फक्त 1.5 इंचाचा कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथून अडीच अडीच इंचावर दोन्ही साईडनी मधला सेंटर धरून या पद्धतीने चुनी 3 किंवा 4 एवढी चुनी तुम्ही इथून मारून घेऊ शकता. आपली बाही असती त्या बाहीचा मधला सेंटर काढून दोन्ही साईडनी अडीच अडीच इंच किंवा 3-3 इंचावरती या पद्धतीने चुनी मारून घ्यायची आहे. तर मधल्या सेंटरपर्यंत तिकडून 3 आणि ह्या साईडनी 3 अशा 3-3 चुनी मारून घेतली की खूप छान याचा पफ येतो आणि ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा खूप छान असा दिसतो. संपूर्ण ब्लाऊजचं फिटिंग तुम्हाला बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. इथं आता आपण एक बाही तयार करून घेतली आणि फायनली याचा लुक कसा दिसणार आहे तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर इथून आपण आता जशी एक बाही तयार करून घेतली त्याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही तयार करून घेते. फक्त बाहीला चुनी मारताना ज्या वेळेस आपण एक साईडनी 3 चुन्या मारतो तसंच दुसऱ्या साईडनी सुद्धा 3 चुन्या ह्या मारून घ्यायच्या आहेत आपल्याला विदाऊट साईडनी.
आणि आपल्या जो काही कपडा आहे साईडला फिटिंगला तो आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे थोडासा, कारण की चुनी मारल्यावर आपल्याला परत फिटिंगला प्रॉब्लेम नको. इथं 3 कट लावून घेतले आणि तुम्ही व्हिडिओत पाहू शकता या पद्धतीने मी 3 चुनी मारून घेतली बघा. आणि त्या साईडनी सुद्धा 3 चुनी, त्याच्या विरुद्ध साईडने आपल्याला ह्या चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडने आपल्या छान असे पफ तयार झालेत पहा. आणि जो काही बाहीला काठ होता तो काठ पण मी इथं टाकून घेतलेला आहे. तर बघा छान अशी बाही आपली तयार झाली. दोन्ही साईडच्या बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. याची कटिंग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा एकदम सोप्या पद्धतीने ही बाही कटिंग कशी करायची म्हणून. आता इथे बघा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो जॉईंट करून घेतलेले होते पार्ट, ते आता आपल्याला इथं जॉईंट करायचं आहे एकमेकांना. आता याच्यावरतून आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे. या पद्धतीने जर तुमच्या ब्लाऊजला पफ येत नसेल तर तुम्ही ही ट्रिक्स नक्की यूज करा. ज्या पद्धतीने मी इथं टिप मारून घेतलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान असा ब्लाऊजला पफ येतो. वरतून दाबटीप देऊन घेऊ आपण. बघा या पद्धतीने आपण तिरक्या टिपा ज्या आहेत ना ती तिरकी टीप मारून घ्यायची आपल्याला फिटिंग पार्टच्या साईडनी. तर आपले दोन्ही पार्ट तयार आहे. आता बॅक पार्ट आपण इथं तयार करून घेऊ. तर सिंपल गळा आहे हा. बॉक्स काढून घेतला आपण इथं मागच्या गळ्याच्या उंचीनुसार आणि मटका गळ्याचा आकार देऊन घेतला. आता आपण याच्यावरती ठेवून जसाच्या तसा गळा काढून घेऊ. आपण खालच्या साईडनी टिप मारून घ्यायची आहे कंबरपट्टीला अर्धा इंचानी.
आता आपण याला पलटी मारून घेऊ आणि याच्या कडेकडेनी टिप मारून घ्यायची. आता कट लावल्यामुळं आपल्या व्यवस्थित गळा जो आहे तो प्रॉपर निघतो आणि तर तुम्ही इथं कॅनव्हासवर पण गळा हा घेऊ शकता. साईडने आपण इथं टिपा मारून घेतल्यात चारीही बाजूने. आता आपण इथं टक्स पण लगेच मारून घेणार आहोत. तर मी 4 इंचावरती जो टक्स आहे तो मारून घेते. आता आपण आपल्याला याच्यावरती एक लेस टाकून घेणार आहोत जी खडीची आहे. तर लेसही कशी टाकायची तुम्ही पाहून घ्या. तर ज्यावेळेस तुमच्याकडे अशी खडीची लेस असेल तर ती कशी टाकायची ते सांगणार आहे मी. तर इथं जे आहे ना ती खडीची लेस आपण ज्यावेळेस शोल्डर जॉईन करू त्यावेळेस आपण ती टाकून घेणार आहोत, कारण की परत शोल्डर जोडायला खूप प्रॉब्लेम येतो. त्यामुळे सगळ्यात पहिला आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. तर मी इथे हुकपट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे. हुकलूक पट्टीला एक पार्ट सरळ येतो, एक पार्ट उलट्या भागाकडून लावायचं एक पट्टी, जेणेकरून दोन्हीही पट्ट्या ह्या व्यवस्थित लागल्या जात्या. आता ही पार्ट मी उलट्या भागाकडून लावलं तर सरळ भागाकडून वरतून ही पट्टी आली, म्हणजे इथं आपल्याला आय करता येत्या. सरळ भागाकडून लावली पट्टी की ती आतमधून जाते, म्हणजे तिथं आपल्याला हुक लावता येतं. तर या पद्धतीने आपण आय पट्टी आणि हुक पट्टी ही लावून घेतली. तर आपण दोन्ही साईडचे हुक आणि आय पट्टी लावून घेतली. आता इथं आपण जे शोल्डर आहे ते जॉईंट करून घेऊ. तर थोडंसं आपण इथं शेप वगैरे देऊन घेऊ शोल्डरला.
आता आपण इथं जी लेस आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण इथं लेस टाकून घेणार आहे. जर अशी खडीची लेस असेल तर मग काय होतं, शोल्डरजवळ खूप जाड असं होऊन जातं ज्यावेळेस आपण ते जॉईंट करतो त्यावेळेस. त्यामुळं आपण इथं सगळ्यात पहिलं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आणि वरतून ही लेस आपण इथं फोल्ड करून इथं या पद्धतीने लावून घेतोय. तर इथं आहे ना कडाकडानी सगळ्यात पहिले मी टीप मारून घेते. ही खडी इतकी पॅक असती की याच्यावरून मशीन जे आहे ते आपण त्याच्यावरून जरी हे केली तरीही त्या खडीला काहीही प्रॉब्लेम होत नाही. एकदम छान आणि मस्त अशी लागल्या जाते. तर मी खडी लेस जी आहे ती लावून घेतलेली आहे.